जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रँक्टरसह 20 फूट विहिरीत पडल्याने ट्रँक्टर खाली दाबून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रात्री उशिरा ही घटना घडली असून गताडी धरणाजवळ रोजल्या गावीत यांच्या शेतात नवी विहीर खोदण्याचे काम सुरू होते. या कामासाठी ट्रँक्टर लावण्यात आले होते. रात्री कामाच्या दरम्यान विश्वास जोगू गावित वागदी चालक आणि कृष्ण काशीराम गावित हळदाणी नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रँक्टर क्रमांक MH 18 Z 7160 विहिरी जवळून घेऊन जात असताना अचानक चालकाचा अंदाज चुकल्याने दोघे तरुण ट्रँक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रँक्टर खाली दाबून जागीच ठार झाले आहेत. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळाली असता त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रँक्टर बाजूला करून दोघे मयत तरुणांना बाहेर काढून विसरवाडी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.